Hello and welcome to my YouTube channel. माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. महाराष्ट्र शासन सरकारी जॉब असणार आहे आणि अनुभवी उमेदवारांसाठी हा खूपच चांगला जॉब असणार आहे. वयोमर्यादा 18 ते 56 वर्ष असणार आहे आणि वेतन खूपच सुंदर असणार आहे. अर्ज फीसुद्धा माफक आहे. चला तर जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. पण ऑफिशियल वेबसाईटवर जाण्याआधी जे व्ह्युअर्स माझा चॅनल पाहताय त्यांनी नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन हिट करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुमच्या भेटीला लवकरात लवकर येतील. ऑफिशियल वेबसाईटची जी लिंक आहे ती मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये प्रोव्हाइड केली आहे. चला आता जाऊया ऑफिशियल वेबसाईटवर. तर ही आहे ऑफिशियल वेबसाईट, तुम्ही पाहू शकता. महाराष्ट्र राज्य विद्युत पारेषण कंपनी इथनं ही वॅकन्सी आलेली आहे. वेतन गट 3 असणार आहे. वरिष्ठ तंत्रज्ञ, तंत्रज्ञ 1 व तंत्रज्ञ 2 अशी पोस्ट असणार आहे. ऑनलाईन अर्ज मागवण्यात आलेले आहे आणि 7 परिमंडळ म्हणजे अमरावती, छत्रपती संभाजीनगर, नाशिक, नागपूर, कराड, पुणे, वाशी अशी कार्यालयामध्ये ही वेकन्सी आलेली आहे. तर पाहू शकता तुम्ही, रिक्त जागेचा अनुशेषाचा तपशील दिलेला आहे. समांतर आरक्षणनुसार भरायचे पदे तुम्ही पाहू शकता. तिघही पोस्टसाठी नमूद केलेले आहे. तर 4044 जागा असणार आहे आणि रिक्त पदांची संख्या ही कमी जास्त होऊ शकते. आणि वेतन श्रेणी पाहू शकता तुम्ही, 30,000पासून सुरू होत आहे आणि जवळपास 80,000पर्यंत वेतन श्रेणी असणार आहे. शैक्षणिक अर्हता जी असणार आहे ती तुम्ही पाहू शकता. तंत्रज्ञ व्यवसायातील शिकाऊ उमेदवार, वीजतंत्री, त्यानंतर औद्योगिक प्रशिक्षण हवं किंवा मग इलेक्ट्रिक सेक्टरमध्ये NCTVT basic course केलेला हवा. सहाय्यक तंत्रज्ञासाठी 6 वर्षाचा अनुभव असणे आवश्यक आहे किंवा 4 वर्षे अनुभवापैकी तंत्रज्ञ 2 पारेषण प्रणाली या पदाचा 2 वर्षाचा अनुभव आणि तसेच तंत्रज्ञ 1 आणि तंत्रज्ञ 2 ह्याचा अनुभव तुम्ही पाहू शकता. वयोमर्यादा खूपच चांगली आहे, तुम्ही पाहू शकता. त्यानंतर सामाजिक आरक्षणचे लाभ इथे नमूद करण्यात आलेले आहे. खूप मोठी ॲडव्हर्टिजमेंट आहे, तुम्ही पाहू शकता. निवड यादी कशी CBT घेण्यात येणार आहे आणि काय विचारण्यात येणार आहे पाहू शकता. Professional knowledge, general aptitude, reasoning, quantitative aptitude, Marathi language पाहू शकता तुम्ही. आणि त्यानंतर परीक्षा केंद्र दिलेलं आहे. अहमदनगर, अमरावती, छत्रपती संभाजीनगर, चंद्रपूर, धुळे, जळगाव, कोल्हापूर, लातूर, मुंबई, नवी मुंबई, ठाणे, नागपूर, नांदेड, नाशिक, पुणे, सांगली, सातारा, सोलापूर. परीक्षा शुल्क 600 खुला प्रवर्ग आणि 300 मागासवर्गीय. आणि परीक्षा शुल्क भरण्यापासून काही दिव्यांग व माजी सैनिकांना इकडे सूट आहे, सर्वच दिव्यांगांना काही नाही. त्यानंतर ऑनलाईन कसं अर्ज भरायचा आहे त्यांनी इथे दिलेलं आहे, ते अगदी व्यवस्थित वाचून मगच ऑनलाईन अर्ज भरायला तुम्ही तयार राहा. ऑनलाईन एक्झाम ही फेब्रुवारी किंवा मार्चमध्ये असणार आहे आणि अर्ज सुरू होण्याची तारीख आजपासनं आहे ते 9 फेब्रुवारीपर्यंत. लहान कुटुंबाचा दाखला पण द्यायचा आहे. इथे दाखवलं आहे की कोणत्या डॉक्युमेंट्सला किती साईज लागणार आहे, त्यानुसार तुम्ही अपलोडिंग करायचं आहे. तर I hope तुम्हाला ही ॲडव्हर्टिजमेंट कामी आली असेल. कामी आली असेल तर नक्की आपल्या चॅनलला लाईक करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि कमेंट्स करा. तर भेटूया अशाच नवनवीन व्हिडिओ सकट, तोपर्यंत बाय.